कॅबिनेटला मानलं होतं बिनव्याजी रक्कम द्यायला, ती ते केलेलं आहे. आणि आज जी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादानं केलेलं आहे, ते ओबीसीच्या धर्तीवर 10% आरक्षण मराठ्यांना दिलेलं आहे. त्यात देखील मराठ्यांचा फायदा होणार आहे, सर्वात जास्त मराठ्याला फायदा होणार आहे. त्यामुळे हे बांधवांनो, माझ्यावर टीका करायचं काही साधन नाही, म्हणून आमचे विरोधी मित्र लोकसभेचे कॅन्डिडेट कुठला तरी भयकावा करतात. म्हणून माझी विनंती आहे, भाऊसाहेब गोरेनं फार चांगलं सांगितलं. त्याच्या अगोदर भाऊसाहेब गोरे महात्मा फुलेंनी गुलामगिरी नावाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, माळी, मराठा आणि धनगर एकाच आईची पोरं आहेत, हे गुलामगिरीमध्ये लिहिले महात्मा फुलेंनी. शाहू महाराजांनी स्वतः राजा असताना होळकरांच्या घरी पुतळाबाई म्हणून धनगराच्या घरी पहिली पोरगी दिली आणि धनगर मराठा पहिला विवाह केला. आज आम्हा मंडळात छेद केला जातो, परंतु मी विरोधकाला सांगतो, तू जातीवाद कितीही कर, बबनराव लोणीकर, राजेश विटेकर, बोर्डीकर, ही तमाम जनता माझ्या मागं असल्यामुळं 2.5 लाखाचा विजयानं मी विजय होणार आहे, लक्षात ठेवा. आणि बापू म्हणले, विलास बापू, ती खरं होणार आहे. दिल्लीतून मी खासदार म्हणून राहुल तुझ्या घरी जेव्हा येईन तेव्हा पट्ट्या मंत्री म्हणूनच येईल, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस विकास कसा होत नाही. मला 17 भाषा येतात, 17. मला घर नाही, दार नाही, बायका नाहीत, पोरं नाहीत, सडा फटिंग महादेव जानकर आहे. विलास बापूची माझी ओळख 22 वर्षाच्या अगोदर आहे. मी ज्यावेळेस यशवंत सेनेत फिरत होतो ह्या बापूच्या जावयानं मला 5,000 रुपये वर्गणी दिली होती. 5,000 रुपये हार घातला होता. हा माणूस कोण आहे म्हणजे. त्यामुळं मला सर्व मराठ्यांनी, दलितांनी, ओबीसीनी, सर्व समाजा लोकांनी मदत करून मला नेता बनवलेला आहे. लोणीकर साहेब, मी एकट्या जातीच्या जेव्हा झालेलो आहे, सर्व समाजानं मला नेता बनवलेला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, कास्टलेस समाज तयार करणं ही माझा अंतिम ध्येय आहे. जातीविहान समाज निर्माण झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. शाहू आम्हाला चांगला वाचता येतो, बाबासाहेब, शिवाजी आम्ही चांगला अभ्यास करून पेरलो आहे. त्यामुळं आमच्यावर नैतिकतेचं धडं शिकवण्याचं भानगड कुणी करू नये. मला विकासाच्या मुद्द्यावर मी परभणीचं इलेक्शन लढवतोय. लोणीकर साहेब, तुम्ही तिथं फंड आणला, विकास पुरुष ठरला. माझ्या परभणीला 45 दिवसातून पाणी प्यायला मिळत नाही, धुळीशिवाय नाही. बबनराव लोणीकरांच्या बंगल्यावर जातानाच रस्ता आहे. चांगला परभणीतला रस्ता कुठला आहे? फक्त लोणीकर साहेबांच्या बंगल्यावर जाताना. बाकी 99% रस्त्यावर चालता सुद्धा येत नाही, पाणी सुद्धा प्यायला नाही. ही अवस्था आहे आमची. 7,000 एकर जमीन आमची युनिव्हर्सिटीची आहे, कृषी विद्यापीठाची, इरिगेटेड नाही, पाणी नाही, विजेची बोंबाबोंब आहे. ही अवस्था आमच्या परभणीची आहे. ते जाऊ द्या, लोणीकर साहेब बी मंत्री होतो, मी बी मंत्री होतो. आपला 100% फंड आमदारकीचा खर्च केला पाहिजे का नाही? आमच्या दोस्तानं 45%, 42% फंडच लॅप्स करून टाकला आहे. लोकसभेचा फंडसुद्धा वाटला गेला नाही. म्हणून विकासासाठी मी आलोय. मोदी साहेबाला या देशाची 5 trillion dollars economy policy develop करायची आहे आणि त्याचा काही हिस्सा मला माझ्या परभणी लोकसभेसाठी आणायचा आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, विकासाला मतदान द्या. कृषी क्षेत्र असू द्या, आता तौर साहेबांनी मला सांगितलं, गंगेच्या खोऱ्यात 900 कोटीचं बॅरेज देण्याचं काम अजितदादा पवारांनी केलं. अजितदादा हा विकासप्रिय माणूस आहे बाबा. देवेंद्र फडणवीस 18 तास ड्युटी करणारा माणूस आहे. मराठा समाजाला खऱ्या अर्थानं किंवा धनगरांना न्याय द्यायची भूमिका केली असेल, एका ब्राह्मण देवेंद्र फडणवीसनं केलेलं आहे, हे लक्षात ठेवा बांधवांनो. आम्हाला ST सवलत मिळाली नाही धनगरांना, पण STची या सवलती लागू होण्यासाठी 22 आदिवासीच्या योजना धनगर समाजाला लागू करण्याचं काम त्या माणसानं केलं. आणि आम्ही त्याला जाती म्हणून बापू काय करतोय, टीका करतोय. हे असं न होता आपण मंडळींनी ह्या गोष्टीचा विचार करावा. विकासाला मतदान. माझं मत एकच मत माझं आहे, पण मोदी साहेबाच्या पंतप्रधान पदासाठी फायद्याचा होणार आहे. म्हणून माझी विनंती आहे, मोदी साहेबाला विनंती करीन मी. लोणीकर साहेब मंत्री होते, देवेंद्र फडणवीस साहेबाला, सुधीर भाऊला आम्ही हात धरला, तेवढं बजेट द्यायचं साहेब. माझ्या खात्याला म्हणजे आमचं खातं ओळखतच नव्हतं, पशुसंवर्धन, दुग्ध आणि मत्स्य, कारण मी भाजपचा नव्हतो, मी होतो मित्र पक्षाचा. आम्हाला ते खातं दिलं, पण ते खातं 12,500 कोटीवर नेलं आणि मोदी साहेबांनी माझा एक्सलंट मिनिस्टर म्हणून दिल्लीत सत्कार केला बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, शेतकऱ्याचं खातं होतं, त्याला आम्ही न्याय द्यायची भूमिका केली. आपल्या भागाचा वेळेस अग्रवाल साहेबांनी फार डिटेल चांगलं मानलं शिवसेनेच्या. परतूर रेल्वे स्टेशन आहे, आमची विनंती आहे, लोणीकर साहेबालाही मी घेऊन जाईन, देवेंद्र फडणवीसकडं, मोदीकडं, अजितदादाकडं, एकनाथ शिंदेकडं. आम्हाला वंदे भारतांची ट्रेन बनवायसाठीच आम्हाला कोचची फॅक्टरीच माझ्या मतदारसंघात काढायची आहे, म्हणून मी त्यांना आग्रह करेन. वंदे भारत ट्रेन जी आता पश्चिम बंगालवरून येते या, तीच मला माझ्या परभणी लोकसभा मतदारसंघात तयार करण्यासाठी. आणि मला माहीत आहे त्यांचा माझा शब्द ते मोडणार नाहीत, माझं ऐकतील ते. म्हणून बांधवांनो, विकासाच्या विजन दृष्टी MIDC, star MIDC नाही, चला तुम्ही सातारा सांगलीला, सातारा सांगली पुण्याचं बघा विलास बापू, आमच्याकडे कसं होतंय, आमच्या पार्ट्या वेगळ्या असतो ना, पण विकासाला सारे आम्ही एकत्र असतो. म्हणून तीच भूमिका, तीच डेव्हलपमेंटची थीम आपल्याला परभणीला आणायची आहे. माझ्या विनंती आहे बांधवांनो, माझं चिन्ह शिट्टी आहे, शिट्टी चिन्ह आहे. शिट्टीचं एक मत मिळालं तर मोदी साहेबाच्या पंतप्रधान सदाला आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी मोदींना पंतप्रधान करणं गरजेचं आहे. म्हणून माझी नम्र विनंती आहे, तुम्ही मला मतदान देऊन विजयी करचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.